धुळे शहराजवळील लळींग येथील लांडोर बंगला धबधब्यामध्ये 20 ऑगस्टला सायंकाळी धुळे शहरातील अजिंक्यतारा सोसायटीमधील इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असलेला युवक जयेश गरुड हा पोहत असताना पाण्याच्या प्रवाहात बुडाला. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ तसे पोलिसांकडून शोध मोहीम राबवण्यात आली. मात्र धबधब्यातील पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं आणि अंधार झाल्यानं शोध मोहिमेमध्ये अडथळा येत होता. धुळे शहरातील जयेश गरुड हा त्याच्या तीन मित्रांसोबत मंगळवारी लांडोर बंगला या ठिकाणी धबधबा बघण्यासाठी गेला. यावेळी जयेश आणि त्याचे मित्र पाण्यात उतरले. पोहत असताना धबधब्याच्या पाण्याचा मुख्य प्रवाहात आल्यानं तो बुडाला असल्याचं त्याच्या मित्रांकडून सांगण्यात आलं.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, मोहाडी पोलीस स्टेशन. काल दिनांक 20/8/2024 रोजी संध्याकाळी 4:30 ते 5:30 वाजेच्या दरम्यान लांडोर बंगलाच्या नजदीक जो आपला धबधबा आहे त्या ठिकाणी एक चार मित्र ओमप्रकाश, तेजस, भावेश मराठे आणि जयेश गोपीनाथ गरुड, जो आता मयत झालेला आहे, वय वर्ष 22, अजिंक्यतारा सोसायटी, साक्री रोड, धुळे या ठिकाणी राहणारा आहे. हा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होता. हे चारही मित्र त्या ठिकाणी सैरसपाटा करण्यासाठी व पर्यटन करण्यासाठी त्या ठिकाणी आलेले होते. लांडोर बंगल्याच्या नजीक जो धबधबा आहे त्या ठिकाणी ते पोहण्यासाठी खाली उतरलेले होते. तर हे तिन्ही मित्र त्या ठिकाणी संध्याकाळी डुबलेला आहे आणि त्यांची माहिती आपल्याला संध्याकाळी 7 वाजेला पोलीस स्टेशनाकडे आलेली आहे. संध्याकाळी आपण त्या ठिकाणी रात्री आल्यानंतर बराचसा अंधार, घनदाट अंधार असल्याकारणाने आपल्याला रेस्क्यू त्या ठिकाणी करता आलेलं नाही आहे. आज सकाळी सकाळी 6 वाजेलाच आपण रेस्क्यू ऑपरेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. मालेगावमधील आपले जे पट्टीचे पोहणारे आपले जे तरुण वर्ग आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी संबंधित जो आपला जयेश गोपीनाथ गरुड आहे मयत, त्याला त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन आपण करून वर काढलेलं आहे. पुढची कायदेशीर प्रोसेस आपण करत आहोत. तरी धुळे, नंदुरबार, आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या सगळ्या तरुण वर्गातील मित्रबंधूंना माझा ही विनंती आहे, मोहाडी पोलीस स्टेशनकडनं आणि धुळे जिल्ह्याकडनं ही विनंती आहे की कृपया करून तो धबधबा जरी साधा दिसत असला तरी तो 30 ते 35 फूट खोल आहे, त्याला आत कपारे आहेत. मोहाडी पोलीस स्टेशनची सुद्धा, त्याचनंतर धुळे जिल्हा पोलीस स्टेशनच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी पेट्रोलिंग त्या ठिकाणी केले जाते. फॉरेस्ट विभागाकडनं सुद्धा त्या ठिकाणी पेट्रोलिंग केले जाते. वारंवार त्या ठिकाणी पर्यटकांना त्या ठिकाणी जाऊ नका याबद्दल या पद्धतीने त्यांना आवाहन केलं जातं. तरीसुद्धा इथून पुढं कृपया करून त्या धबधब्याच्या आसपास कोणीही त्या ठिकाणी पर्यटन करण्यासाठी जाऊ नये ही मी विनंती करतो आणि आवाहन देखील करतो.
दरम्यान ही घटना ग्रामस्थांना समजताच त्यांनी तात्काळ पोलिसांसोबत संपर्क केला. यानंतर सायंकाळी 7 वाजेपर्यंत शोध मोहीम सुरू होती. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं ही शोध मोहीम थांबविण्यात आली. बुधवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास मालेगाव येथील टीमनं रेस्क्यू ऑपरेशन राबवत जयेशला पाण्यातून बाहेर काढलं. या घटनेप्रकरणी मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून मोहाडी पोलिसांच्या वतीनं धुळ्यातील सर्व पर्यटकांना पाण्यात न जाण्याचं आवाहन करण्यात आलंय. पवन मराठे, Maza Maharashtra News, Dhule.